दारू तस्करी प्रकरणी अटकेतील विश्वास बडोगे यांना गुजरात पोलिसांनी तपासासाठी नवापूरला आणले. Navapur नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे अपक्ष उमेदवार आणि जिल्हा विकास आघाडीचे सदस्य विश्वास बडोगे यांना दारू तस्करीच्या आरोपाखाली गुजरात पोलिसांनी तपासासाठी Navapur येथे आणले आहे. गुजरात राज्यात दारू तस्करी केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुजसी टोक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विश्वास बडोगे यांना गुजरात पोलिसांनी एकवीस तारखेला अटक केली होती. त्या अटकेच्या अनुषंगाने आज गुजरात पोलिसांचे पथक तपासासाठी Navapur येथे दाखल झाले. या तपासादरम्यान गुजरात पोलिसांनी विश्वास बडोगे यांना घेऊन Navapur पोलीस स्टेशन ठाण्यात हजेरी लावली. याशिवाय गुन्ह्याच्या तपासाच्या कामाचा भाग म्हणून पोलिसांनी बडोगे यांच्या संपत्तीची चौकशी होऊ शकते. निवासस्थानी देखील झडती होण्याची शक्यता आहे. विश्वास बडोगेंसह अन्य साथीदारांना देखील गुजरात पोलिसांनी Navapur पोलीस ठाण्यात आणल्याने पोलीस ठाण्याच्या आवारात बघ्यांनी मोठी गर्दी केली आहे. विश्वास बडोगे हे Navapur नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीतील एक महत्त्वाचे अपक्ष उमेदवार असल्याने या घटनेमुळे नवापूरच्या राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. गुजरात पोलीस या गुन्ह्याप्रकरणी पुढील तपास करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.